Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा मंगळवार म्हणजे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे वैकुंठ चतुर्दशी. वैकुंठ चतुर्दशी ही कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्दशी तिथीला साजरी केली जाते. ही भगवान विष्णू आणि शिवाची एकत्र पूजा करणारी दुर्मिळ व्रत आहे. हा दिवस श्रीहरी विष्णू आणि महादेवांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. आषाढी एकादशीपासून ते देवउठणी एकादशीच्या या चार महिन्याच्या काळामध्ये श्रीहरी विष्णू योग निद्रेत जातात आणि या संपूर्ण विश्वाचा कारभार जो आहे तो महादेवांच्या खांद्यावर असतो. कार्तिकी एकादशीला श्रीहरी विष्णू आपल्या चार महिन्याच्या योग निद्रेतून जागे होतात आणि पुन्हा एकदा सृष्टीची जबाबदारी घेतात. कार्तिकी एकादशी झाल्यावर वैकुंठ चतुर्दशीचे व्रत केले जाते. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि महादेव यांची भेट होते. ह्यालाच हरिहर भेट असे सुद्धा म्हटले जाते. धार्मिक मान्यतानुसार वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि महादेवांची उपासना केल्याने व्यक्तीला स्वर्गाची प्राप्ती होते. त्याचबरोबर दान केल्याने आपल्याला दहा यज्ञ केल्या एवढे पुण्य प्राप्त होते. वैकुंठ चतुर्दशी हा एकमेव दिवस आहे जेव्हा महादेवांना तुळशीपत्र आणि श्रीहरी विष्णूंना बेलपत्र अर्पण केले जातं. वैकुंठ चतुर्दशीला सकाळी स्नान करून हरिहर स्तोत्र म्हणतात, अन्यथा विष्णू सहस्त्रनामे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणून तुळशीची पाने अर्पण केली जातात. या दिवशी मध्यरात्री निशित काळामध्ये भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि सकाळी महादेवांची पूजा करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंनी स्वतः महादेवांची पूजा केली होती, त्यामुळे हा दिवस खूप खास मानला जातो. पुराणानुसार या दिवशी स्वर्गाचे दरवाजे म्हणजेच वैकुंठ धाम अशा भक्तांसाठी उघडतात जे खऱ्या मनाने भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची पूजा करतात. हे व्रत केल्याने तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे अनेक त्रास कमी होऊ शकतात. वैकुंठ चतुर्दशी हा पूर्वजांच्या आत्म्यांना मुक्ती देणारा दिवस मानला जातो. या दिवशी तीळ मिसळलेले पाणी दक्षिणेकडे तोंड करून अर्पण केल्याने त्यांना मुक्ती मिळते. या दिवशी व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या तर दूर होतातच होतात, पण कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो आणि व्यक्तीच्या जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्ती येते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी कापूरसोबत जाळा ही एक वस्तू, ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर या कोणत्या वस्तू जाळायच्यात, कोणत्या वेळेत जाळायच्या त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. असे म्हटले जाते की या तिथीला ब्रह्ममुहूर्तावर महाविष्णूंनी वाराणसीच्या मणिकर्णिका घाटावर स्नान केली होती. त्यानंतर भगवान शंकराची प्रार्थना केली होती. त्या पूजेने महादेव एवढे प्रसन्न झाले की त्यांनी प्रत्यक्ष हरीची भेट घेतली होती आणि प्रसन्न होऊन वर दिला की या दिवशी जो विष्णू भक्त किंवा शिवभक्त मनोभावे भगवंतांची आळवणी करतील त्यांना वैकुंठ प्राप्त होईल. वैकुंठ चतुर्दशीच्या आदल्या रात्री श्री विष्णूंची तर दुसऱ्या दिवशी सकाळी महादेवांची पूजा केली जाते. जो भक्त या दिवशी विधिपूर्वक श्रीहरी विष्णू आणि महादेवांची पूजा करतो त्याला वैकुंठ धामाची प्राप्तीही होत असते. देवादिदेव महादेव प्रसन्न केल्या असता आपोआप माता पार्वती देखील आपल्यावर प्रसन्न होत असते. तसेच श्रीहरी विष्णूंचे ध्यान केल्या असता आपोआप माता लक्ष्मीची सुद्धा कृपा आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे घरातील दुःख दारिद्र्य नाहीसे होते, आयुष्यातील नरक यातना मिटतात आणि जिवंतपणेच वैकुंठ प्राप्तीचा अनुभव हा अनुभवता येतो. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झाला तर अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. तुळशी मातेच्या इथे सुद्धा आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला या उपायाला सुरुवात करायची. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्यासुद्धा खोलायचे आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी येतील आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरासमोर बसूनच करणार. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची, कारण मातीची पंती ही पंचतत्वापासून बनलेली असते. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरीही ठेवायची. शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते आणि घरामध्ये शेण जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या टाकायच्यात. मी प्रत्येक उपायामध्ये नेहमी सांगत असते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला पाच लवंगा आणि तीन हिरव्या वेलचीसुद्धा ठेवायच्या. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची आपण घेणार आहे त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आणि हिरव्या वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात, त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंगा आणि हिरव्या वेलची ह्या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत. आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा घ्यायचे आहेत. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे महादेवांना आणि आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत. आणि जेव्हा पण आपण काळे तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हे काळे तीळ उतरवून घ्यायचे आणि त्यानंतर हे काळे तीळ सुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये नेऊन टाकायचेत. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूपसुद्धा टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो. काही वेळाकरता ही मातीची पंती आपल्याला देवघरासमोरच ठेवायची. त्यानंतर ती मातीची पंती आपल्याला तिकडनं उचलायची आणि ह्याचा धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. फिरवताना निरंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवून झाल्यानंतर आपल्याला या मातीच्या पंतीला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन ठेवायचं आहे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर दूर होतोच होतो, पण आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता या मातीच्या पंतीमध्ये असणारा कापूर शांत झाला की ह्याच्यामध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असेल, काही नाही जळालेल्या असेल, तर त्या वस्तू आपल्याला आपल्या घरापासून लांब नेऊन फेकून द्यायच्यात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Shree swami samarth.